नागरी सहकारी बँकांची स्थिती 5 वर्षात चांगली झाली आहे. नेट NPA 2 टक्क्यांपेक्षाही कमी आहे. हे सर्व करताना या बँकांसमोर अनेक आव्हाने आहेत. व्यवस्थापन, शासन आणि जोखीम व्यवस्था या गोष्टींकडे लक्ष द्यावे लागेल. नागरी सहकारी बँका अधिक मजबूत झाल्या पाहिजेत, असं मत रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे संचालक सतीश मराठे यांनी व्यक्त केलं आहे. संपदा सहकारी बँक लिमिटेड पुणेच्या सुवर्ण महोत्सवी वर्षाचा सांगता सोहळा मुक्तांगण सभागृह, पुणे विद्यार्थी गृह, तावरे कॉलनी, शिवदर्शन येथे आयोजित करण्यात आला होता. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे संचालक सतीश मराठे आणि ज्येष्ठ अर्थतज्ञ डॉक्टर विनायक गोविलकर कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. इस्कॉनचे श्रद्धेय अनंत गोप प्रभू कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. यावेळी बँकेचे अध्यक्ष अश्विनी कुमार उपाध्ये, बँकेचे उपाध्यक्ष महेश लेले, मुख्य कार्यकारी अधिकारी गिरीश सरदेशपांडे, व्यवस्थापन मंडळ अध्यक्ष मुकुंद भालेराव आदी उपस्थित होते. कार्यक्रमात महाराष्ट्र असंघटित कामगार संघटना यांना संपदा समाज कल्याण पुरस्कार प्रदान करण्यात आला. रुपये 51,000 रुपयांनी सन्मानचिन्ह असं पुरस्काराचं स्वरूप होतं. 2 ऑगस्ट 1974 रोजी स्थापन झालेल्या बँकेचे 2023-24 हे सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे. कार्यक्रमात बँकेच्या सुवर्ण संपदा या स्मरणिकेचे प्रकाशनही झाले. प्रकाशक भालचंद्र कुलकर्णी यांचा सन्मान यावेळी करण्यात आला. सतीश मराठे म्हणाले, जगातील मोठ्या अर्थव्यवस्थेत सलग तिसऱ्या वर्षी जलद वृद्धी होणारी आपली अर्थव्यवस्था आहे. पायाभूत सुविधांना सरकार मोठी चालना देत आहे. त्यामुळे खाजगी क्षेत्रांची गुंतवणूक सगळ्या क्षेत्रांमध्ये वाढली आहे. रिसर्च, IT, development, innovation या सगळ्या क्षेत्रात आपण पुढे आहोत. त्यामुळे आपल्या अर्थव्यवस्थेला गती आहे. परकीय गुंतवणूक आपल्याकडे मोठ्या प्रमाणावर होत आहे. जगाचा विश्वास भारताच्या अर्थव्यवस्थेवर आहे हे दिसून येत असल्याचं त्यांनी सांगितलं. विनायक गोविलकर म्हणाले, आपल्या देशातील सहकारी बँकांवर टीका करणारे बरेच आहेत. यावर नीट विचार करण्याची गरज केवळ संचालकांची जबाबदारी नाही, तर सगळ्या स्टेक होल्डरची जबाबदारी असेल तर ती बँक सक्षम होते. अश्विनी कुमार उपाध्ये म्हणाले, NPA व सर्व कर्मचारी आणि अधिकारी वर्गाने जोमाने काम केले म्हणून NPAचे प्रमाण 0 आहे.
आज अर्बन बँकाची आर्थिक स्थिती गेल्या 5 वर्षात नव्हती इतकी चांगली ह्या वर्षीची आहे. फॉर the first time आपल्याला असं म्हणता येईल की आपला देखील प्रोव्हिजनिंग कव्हरेज रेशो अर्बन बँकांचा हा 80%च्या वर गेला फॉर the first time. नाही तर आपला तो 60-65%च्या वरती कधी जात नव्हता. तो यंदाच्या वर्षी फायनल रिझल्ट्स मी म्हटलं एक्झॅक्ट हे आपल्या डिसेंबरमध्येच मिळतात, सप्टेंबरचे सगळे अकाउंट्स आल्यानंतर. पण त्याला आपण म्हणू शकू की 80%च्या आसपास हा नक्की राहील, त्याच्याहून कमी या सगळ्या ह्याच्यातनं होणार नाही. ग्रॉस NPA देखील आपण खूप कमी केला या सगळ्या ह्याच्यातनं. तो यंदाच्या वर्षी 60%वरती आला आहे आणि नेट NPA 2%च्याहून कमी आलं आहे, 1.9 आहे यंदाच्या वर्षीचा. पण हे सगळं करत असताना दोन गोष्टींकडेही मला बोललं पाहिजे की अजून देखील नागरी सहकारी बँकांसमोरचे काही चॅलेंजेस आहेत आणि त्या चॅलेंजेस आहेत व्यवस्थापनाचे, गव्हर्नन्सचे, ऑपरेटिंग प्रोसिजर्सचे, रिस्क मॅनेजमेंटचे आणि त्याच्यामुळे ज्याला आपण स्ट्रेस्ड ॲसेट्स म्हणतो ते पर्सेंटेज अजून जितकं कमी व्हायला पाहिजे तितकं अजून झालेलं नाही. त्याच्यामुळे पुढच्या काळामध्ये नागरी सहकारी बँकांचं मोठ्या प्रमाणावर फायनान्शियल दृढीकरण होत असताना आपल्याला गव्हर्नन्सवरती खूप मोठ्या प्रमाणावरती लक्ष द्यायला लागेल. हे म्हणण्याचं कारण असं की आज जवळजवळ 675 बँका financially sound and well managed आहेत, ऑलमोस्ट 50% या त्याच्यातल्या आहेत. पण जवळजवळ 500 बँका अशाही आहेत की ज्या SF आणि AID खालती आहेत. SFमध्ये फायनान्शियली वीक आहेत म्हणून सगळ्या बँका SFमध्ये नाही आहेत. आत्ता बऱ्याच जणांना जी पेनल्टी लागली आहे गव्हर्नन्स इश्यूजपायी, व्हायोलेशन्सपायी, त्याच्यापायी देखील SF लागतो आणि त्याच्यामुळे ह्या नंबर 500 आहे. खरं म्हणजे फायनान्शियली इम्पॅक्ट झालेल्या बँकांची संख्या ही त्या अर्थाने कमी असेल. आपण दर 8-15 दिवसाला कोणाला तरी पेनल्टी लागलेली वाचतो. त्याचं कारण मुद्दाम हे चाललेलं आहे की 1500 बँकांमधल्या साधारणतः 500 बँका ज्या टायर 2 टॉपमध्ये आणि टायर 3मध्ये गेलेल्या आहेत, they account for 75% of the business with tier 4. कारण टायर 4मधल्या बँकांचा टोटल बिझनेस ज्या 55 बँका आहेत त्यांच्याकडे 25%च्या आसपास आहे. पण उरलेला जो 75%, ओव्हरऑल 75% हा चांगला बिझनेस आहे ह्याच्यातला आहे आणि त्याच्यामुळे ह्या बँका अधिक मजबूत झाल्या पाहिजेत, त्यांच्या कामकाजात पूर्णपणे सुधारणा झाली पाहिजे. आणि एका अर्थाने रिझर्व्ह बँकेचं जे मॅन्डेट आपण म्हणतो ती दोन आहेत, protection of the interest of the depositors आणि दुसरं म्हणजे फायनान्शियल सेक्टरमध्ये डिस्ट्रप्शन न येऊ देणं. या दोन उद्देश ठेवून ज्याला सुपरविजन आणि रेग्युलेशन टायटनिंग म्हणतो तो प्रोसेस आत्ता चालू आहे.
कित्येक म्हणजे गेल्या 2 वर्षात आपल्यापैकी सर्वांना माहिती आहे की आपल्याकडचं सुपरविजन सिस्टीम ही खूप स्ट्रेंथन केली. प्रत्येक बँकेला एक आज सिनियर सुपरवायझरी मॅनेजर अलॉट केलेला आहे आणि ऑनगोईंग बेसिसवरती, रेग्युलर बेसिसवरती तो बँकांच्या मॅनेजमेंटशी बोलत असतो. त्यांच्या अडचणी, त्यांचे प्रश्न हे त्यांना रिझर्व्ह बँकेला माहीत असतात. आणि पूर्वी आपल्याला आठवत असे की ऑडिट होणार, मग रिझर्व्ह बँक इन्स्पेक्शन, मग त्याच्यावरती काही कारवाई. तसं न होता आज जो फीडबॅक रेग्युलरली येतो त्या ह्याच्यावरनं टाईमली ॲक्शन घेणं हे फार मोठ्या प्रमाणावरती आज सुरू झालेलं आहे.
प्लॅन ए, प्लॅन बी पण असावा. त्याला म्हणतात शूरता, वाईसनेस. म्हणून प्लॅन बी पण असायला पाहिजे प्रत्येकाकडे. संपदा सहकारी बँकेला हा प्लॅन बी, प्लॅन सी पण असावा, जेणेकरून शूरता पण येईल, विश्वास येईल की आम्ही चालू शकतो आणि 50 वर्ष चालून पण दाखवलेलं आहे. पुढे जाऊन थोडंसं पळावं पण लागणार आहे. चालता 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 जेव्हा आत्मविश्वास वाढेल तेव्हा थोडंसं धावावं लागणार आहे. ऐश्वर्यस्य समग्रस्य वीर्यस्य यशस्य स्त्रिया. यश यश येतं पण ते अनुभूती करून ते जपावं लागतं. एक वर्ष आपण यशस्वी झालो म्हणून हुर्रे करायचं नसतंय, यश आपल्याला टिकवायचं असतं. मजा त्या याच्यामध्ये आहे की टिकवलेलं यश गौरवान्वित करणं हे यशस्वी वाटचाल असते. तर मी प्रार्थना करेन की यश पण येऊ देत, येत आहे, टिकवावं, जेणेकरून 50 नाही 100 वर्ष झाल्यानंतरसुद्धा आमची बँकेची वाटचाल पुढेच होती आणि ती आम्ही टिकवून ठेवली. ऐश्वर्यस्य समग्रस्य वीर्यस्य यशस्य श्रिया. श्रिया म्हणजे ऑप्युलन्सेस. बरेच सारे आपल्या वाटचालींमध्ये ना यशाच्या बरेच सारे छोटे मोठे आपल्याला सक्सेस भेटत राहतात आणि जेणेकरून आपल्याला आपलं वैभव वाढत राहतं. श्रिया म्हणजे धन. छोटं मोठं एक तर असतं की माझं छोटं टार्गेट काय आहे. एक छोटं टार्गेट असतं प्रत्येकाच्या जीवनामध्ये आणि एक मोठं टार्गेट असतं. जेव्हा उंचावून बघतो आपण तेव्हा आपलं जे उच्च गोल आहे त्याच्यासाठी आपण सॅक्रिफाईस कधीच करत नाही. जेव्हा आपल्याला एक टीनेजर असतो, तो व्यक्ती म्हणतोय की मला ना आज 11वीला किंवा 12वीला मला जास्तीत जास्त टक्के पाहिजेत. हे छोटंसं गोल झालं का? कारण की माझं फ्युचर आहे ते ब्राईट व्हायला पाहिजे. म्हणून प्रत्येकाने फ्युचर बघणं गरजेचं आहे. अजून मी 20 वर्षानंतर कुठे असेन? जेव्हा आपण असं बघत राहतो तेव्हा छोटे मोठे जे विक्रम आहेत ते आपण नजरअंदाज करू शकतो. म्हणून एम ॲट रायनो, जर का शिकार करायची असेल ना तर गेंड्याची करायची.